परळचा राजा आगमन सोहळा दोन हजार चोवीस मोठ्या उत्साहात संपन्न. परळ विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ, नरेपार्क यांच्या वतीने शनिवार दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी चार वाजता मूर्तिकार श्री निखिल खातू गणसंकुल, भारतमाता ते नरेपार्क मैदानापर्यंत ढोल ताशांच्या गजरात परळचा राजा आगमन सोहळा दोन हजार चोवीस उत्साहात संपन्न झाला. यंदाचा गणपती जय मल्हार अवतार असून आगमन सोहळा निमित्ताने छायाचित्र, व्हिडिओग्राफी आणि रील्स स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मान्यवर, कार्यकर्ते, सभासद आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमचे प्रतिनिधी उमेश मोहिते, मुंबई.